शेतकरी बांधवांनो, 89 marathi या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्रो, आज आपण आलो आहे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. मित्रो, काल सोलापूरसह महाराष्ट्राच्या मुख्य बाजारपेठेमध्ये प्रामुख्यानं सोलापूर बाजार समितीमध्ये 32,400 क्विंटल इतकी कांद्याची आवक होती. तर पुणे बाजार समितीमध्ये 12,519 क्विंटल इतकी आवक होती. पिंपळगाव बसवंत या ठिकाणी 18,900 क्विंटल इतकी आवक होती. तर चांदवड या ठिकाणी 13,200 इतकी आवक होती. मालेगावमध्ये 16,500, येवल्याला जवळजवळ 15,000 क्विंटल इतकी आवक होती. मुंबईला जवळजवळ 12,677 क्विंटल इतकी आवक होती. सर्वाधिक काल आवक सोलापूरमध्ये 12,400 क्विंटल इतकी होती. मित्र हो, सध्या आवक जवळजवळ 40% घटली आहे आणि त्यामुळेच बाजार वाढत असताना दिसत आहे. तर आपण आता पाहूया कृषी उत्पन्न बाजार समितीमधील लिलाव.
27 2 रुपये, 27.5, 27.5, 28, 28.5. 3000. बत्तू नाही, कट्टू. 50, 31, 31 रुपये जाऊ दे क्या? 31 रुपये, 31, जाऊ दे, 31 रुपये. हो, म्हणा बरे.
24, 25.5, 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 शेर बॉय, 25.5 शेर बॉय, 25.5, 25.5, 25.5 शेर बॉय, 25.5, 25.5, 25.5 शेर बॉय.
अरे, 1000, 11, 16, 17, 17.5, 18, 18.5, 19, 19.5, 2000, 2025, 50, 2050, 75, 21, 21, 21.25, 21.25 रुपये.
21 रुपये किलो, 21 रुपये किलो, 21 rupees per kg.
2800 रुपये, 2825 रुपये, 2825 रुपये, 2825, जाने 2825 रुपये, बॉबी.
28.25 रुपये किलो, 28.25 rupees per kg.
साडे एकोणतीस जाने. 3000, 3050, 3050. ठीक है, बादाम दे. 35. बोलो, सुपर, सुपर, सुपर. 3500 रुपये, 3500 रुपये. कोण आहे मालक? 3500 रुपये द्यायचा, 3500 रुपये रेट.
36 रुपये किलो, 36 rupees per kg.
21, 21, 21.25, 21.25, 21, 21, 21.5. ए, यशवंत, अच्छा बोला.
2150, 21.5 per kg.
29.5, 29.5 रुपये.
22, साडे 22, 23, 23, साडे 23, 24, साडे 24, 25, साडे 25, 26, साडे 26, 27, साडे 27, इधर, इधर, 27, साडे 27, साडे 27.
36 रुपये किलो, 36 rupees per kg.
21, 21, 21.25, 21.25, 21, 21, 21.5. ए, यशवंत, अच्छा बोला.
2150, 21.5 per kg.
29.5, 29.5 रुपये.
22, साडे 22, 23, 23, साडे 23, 24, साडे 24, 25, साडे 25, 26, साडे 26, 27, साडे 27, इधर, इधर, 27, साडे 27, साडे 27.
नमस्कार शेतकरी राजे.
नमस्कार.
काय, कसा गेला कांदा आज तुमचा?
कांदा 35 रुपयाने गेला आज.
35 रुपये ना?
हो.
सर्वप्रथम तुमचं नाव सांगा, गाव, पत्ता.
आम्ही, माझं नाव आहे शहाजी घोलप.
हां, मुक्काम पोस्ट?
शहाजी गजेंद्र घोलप, मुक्काम पोस्ट पिंपरी.
तालुका?
धाराशिव, जिल्हा धाराशिव.
जिल्हा धाराशिव.
हो.
आज एक नंबर कांदा कसा गेला?
एक नंबर कांदा 35ने गेला आज.
दोन नंबर?
दोन नंबर तीन.
3000.
हो.
तीन नंबर?
तीन नंबर 26.
2600.
हा, 2600.
चार नंबर?
चार नंबर 18.
1800.
हा.
पाच नंबर?
साडे 18.
18.5.
हो.
आणि 6 नंबर बी केलाय का?
6 नंबर बी केलाय, 3 कट्ट होतं ती. ती पण 18.5नच गेलाय.
हां, 18.5 ना.
हो.
म्हणजे जवळजवळ निवडेची तुम्ही 6 प्रकार केलेत.
हो.
म्हणजे कांद्यामध्ये विक्रीपूर्वी निवड करणं ही महत्वाची गोष्ट आहे का?
हो, अत्यावश्यक आहे निवड. निवडीवर तर काय ते येतं सोलापूरला हे होत आहे. एक लेवल कांदा जर पडला तरच भाव येतो त्याला, नाहीतर भाव येत नाही.
हां, म्हणजे हां, म्हणजे एकसारखा उठून दिसतो.
एकसारखा उठून दिसतो. एक नंबर जर वाचला तर 2 नंबर वाचल्यासारखं वाटून ये, एकसारखा दिसावा असं वाचल्यावर खाली.
हां हां हां.
हा,
मग आता हे जे तुम्ही कांद्याची ही वाण कुठला आहे तुमचा?
ही पंचगंगा आहे, एक्सपोर्ट पंचगंगा.
पंचगंगा एक्सपर्ट.
हा,
आज किती गोण्या आणल्या होत्या?
आज 83 गोण्या आणल्या होत्या.
83 गोण्या.
हा,
एक नंबरच्या किती होत्या?
एक नंबरच्या 36 आहे त्या.
3500 वाल्या.
हा,
हां हां. बरं, एकूण तुमचं कांदा क्षेत्र किती आहे यावर्षी?
ह्या वर्षी 4 एकरच्या आसपास आहे. हो,
मग आता ही कितवी खेप आहे?
ही 5वी ट्रिप आहे आता ही.
5वी ट्रिप आहे.
हा,
म्हणजे आजपर्यंत किती विकला कांदा मग?
आजपर्यंत 400 425 कट्टा विकला आज.
400 कट्टा विकलाय 4 एकरामधला.
हा, 4 एकरामधला नाही, अजून काढायला चालू आहे की अजून 2-3 ट्रिपा होतील.
नाही, एकूण कांदा 4 एकर आहे, बरोबर आहे.
हो. हा हा, 400 बॅगा विकलेत.
आतापर्यंत 400 बॅगा विकलेत 4 एकरातला.
हा, अजून 3 ट्रिपा तर होतील.
मग अजून किती निघल? म्हणजे अजून एक 250 200
250 ते 225 होईल आणखी. हा, आपण 80-90च्या ट्रिप आणतो ना.
200 म्हणजे हां हां, म्हणजे 400 आणि 200 600 कट्टा तर निघतोय म्हणायचं.
हा. हो, ह्या वर्षी जरा थोडं आवरेज कमी पडलंय, पण दरवर्षी एवढ्याच रानात आम्ही 1000 कटा काढतो.
बरं, 1000 म्हणजे एकरी तुम्हाला 250 गोण्या निघते.
250च. हो, सहज 250 निघते.
या वर्षी 150वर समाधान मानावं लागायचं.
हा, ह्या वर्षी रोगाचं प्रमाण बी जास्त होतं आणि पाऊस काळ जास्त झाल्यामुळं का कांद्याची अशी वाढ झाली नाही जास्त.
हां हां.
हा.
बरं, तुमच्या कांद्यावर कुठला रोग वगैरे आला होता का?
हो, आलता ना रोग, तो पिळं मारते असं एटाळ घातल्यासारखं.
कुठला? बर.
हा, त्याला साप घेऊन आम्ही कव्हर केलं त्याला, साप औषध घेऊन.
हां, मग हां, साप औषधाचा वापर करून.
हा, बुरशीनाशक. हा,
हां, दुसरा अजून काय आलं होतं?
दुसरं नाही रोग कुठला, रोग नाही कुठलाच.
दुसरा कुठलाही रोग नाही. बरं, हे कांद्याचं जे तुमचं बियाणं आहे ते घरी तयार केले का विकत आणले?
हो, विकत आणलेला आहे धाराशिवरून.
विकत आणले. बरं बरं. एकरी किती लागलं तुम्हाला?
एकरी 2.5 किलो मध्ये होतो.
हां, 2.5 किलोमध्ये.
हा, जर
पेरणी केली का लागण केली रोपं टाकून?
काय ह्याची लागण केली आहे आणि काय रोपं टाकून लागण बी केलेली आहे आणि काय पेरणी बी केलेली आहे.
पेरणी किती एकर केली आणि रोपं टाकून लागण?
पेरणी 2 एकर केलेली आहे, 2 एकर केलेली आहे.
बरं, कुठलं फायद्याचं वाटतंय?
आता तसं जर विचार केला, पाऊस काळ जास्त झाल्यानंतर का पेरणी फायद्याची पडते.
पेरणी फायद्याची का बरं?
हा, रोग जास्त शिरत नाही त्याच्यात.
हां
वाफ्याचा अंतर असतो ना मध्ये.
हां
हा, भुंडा असतो मध्ये येतो पेरणी केल्यानंतर.
हां.
आणि अशी जर लागण केली तर दाट राहतो कांदा जरा. नवीन चवर लागण करतो आपण अशी मधलं.
हां, मग आवरेज कुठल्याला जास्त पडतंय?
आणि चार लावलेल्या लावलं जास्त पडतो.
आणि पेरलेल्याचं म्हणजे म्हणजे साईज कमी जास्त जास्त म्हणजे जलमते
पेरलेल्याचं हे मध्ये बुंडा हा जास्त एक नंबरचा कांदा हे निघत नाही पेरलेल्या ह्याच्यात, लागणीमध्ये निघतो.
लागणीमध्ये. पण खर्चाअभावी किंवा मजुराअभावी पेरणी काय बऱ्याच वेळा करायची पाळी होती, बरोबर आहे?
हा, पेरणी परवडते. हा, पेरणी परवडते. हो. हा.
बरं, तुम्ही जे कांद्याचं रोप कशा पद्धतीने टाकताय?
हा, आम्ही असं वापर करतो अगोदर गुळून घेताव आणि अगोदर खत थोडा टाकताव, 10-26 म्हणा, DAP म्हणा, कुठला बी टाकला तर चालतंय ते रोपाला.
हं, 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 हं. रोपाला? हां.
आणि नंतर गुळून घेताव रोप टाकल्यानंतर.
आणि मग पाणी लगेच सोडायचं पाठोपाठ,
पाणी स्प्रिंकलर नाही देतो आम्ही, Mini sprinkler.
स्प्रिंकलरनं सोडताय. रोप मग लागणीला कधी येते, किती दिवसानं?
आपल्या सांभाळण्यावर आहे. 1.5 महिना 45 दिवस बी लागते तर कधी 2 महिने बी लागते तर
पण ते जास्त दिवसाचं रोप ला म्हणजे पुढं त्याच्या गाठी तयार होते, मग ते 45 दिवसाच्याच आत रोप लावलं पाहिजे असं शास्त्रीय नियम आहे.
होतेच ना. तुम्ही जर जास्त आहे ना, जर तुम्ही जर पळवलं तर त्याची पात उंच जाते, उंच गेल्यानंतर खाली पात पडते आहे. ते
नाही, पळवायची काय कारणच नाही ना. पण
पळवावं लागतं ना, लागण करायची नाही का? 1.5 महिन्याच्या आत लागण, 45 दिवस झाले की लागण करावी लागते. काय
मग 45 दिवसात च्या आत 40 दिवसात रोप लागणीला येत नाही का?
हा नाही येत नाही, बारीक राहतंय मग ते लावल्यानंतर हिरगळायला बघतंय.
हां
मग
हां, मग त्यासाठी पातळ टाकलं तर
पातळ टाकल्यावर गण्यात चांगलं होतंय,
मग तसं करू शकत नाही तुम्ही?
रान जास्त आटतंय ना, तेवढं ते परवडत नाही ना रान गुंतवणं, पुन्हा त्यात लावायचं असतंय ना आणखी.
मग त्यात पातळ ठेवायचं तसंच.
एवढं पातळ जमत नाही ना, मग जास्त पातळ होत आहे, म्हणजे दाट होत आहे ते कांदा.
हम्म हम्म
मग निका 3 नंबर जन्मत आहे, 2 नंबर 3 नंबर 1 नंबर तर निघतच नाही.
हम्म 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 हम्म.
हो,
बरं, दुसरी गोष्ट, तुम्ही एकूण किती क्षेत्र आहे तुमचं?
आमची 6 एकर जमीन आहे.
हां, या 6 एकरामध्ये 4 एकर कांदा आणि दुसरं काय?
हो, दुसरं ज्वारी आहे आता.
2 एकर ज्वारी.
हा, वर्षातून कांदा एकच पीक तेवढं, आणि सोयाबीन आणि ज्वारी त्या राहिलेल्या क्षेत्रात.
एकच पीक घेता का वर्षातून? बर बर. हां, मग गेल्या वर्षी काय कांदा केला होता?
गेल्या वर्षी केलं ना 4 एकर, त्यात गेल्या वर्षी 1000 पाकिटं निघाली होती.
हां, बर, किती पैसे झाले गेल्या वर्षी?
गेल्या वर्षी तरी पण 6 लाखाची लेवल लागली होती. पण
खर्च किती झाला होता?
आम्ही शक्यतो तरी जास्त करून आम्ही घरच्या घरी जास्त जेवढं होईल तेवढं आम्ही घरच्या घरी करतो.
तरी पण खर्च 6 लाखामध्ये किती झाला खर्च?
2 लाख रुपये.
बी अमुक तमुक 2 लाख रुपये खर्चाला गेले.
हा. 2 लाख रुपये खर्चाला जातात.
यावर्षी आता 4 एकर कांदा आहे.
हो.
जवळ 600 पाकिट निघतोय. मग यंदा किती उत्पन्न निघेल?
ह्या वर्षी तरी पण भाव जरा थोडा या असा जर राहिला तर 6च्या मोहर सरकत.
6 लाखाच म्हणजे गेल्या वर्षी इतकीच पडतळ तुम्हाला या वर्षी पण लागायला लागली.
हो. हा.
यावर्षी खर्च एकरी काय आहे?
तेवढाच वाढ चालू आहे त्या खर्चात उलट.
2 ऐवजी आता 2.5 लाख यावर्षी.
हा, 2.5 लागायला लागले तर रोजगारीचं मजुरी वाढली, खताचं एवढं वाढलं, तर किमती वाढल्या त्या.
बरं, खत किती वेळा टाकला यावर्षी?
खत एकदाच आम्ही टाकतो कधी पण.
एकदाच?
एकदाच डोस देतो, 2 डोस देत नाही.
हा, म्हणजे एकराला किती पोती वापरताय?
एकराला साधारण एक 3-4 कट, म्हणजे असं 10-26-26 एक, 24-24 एक, नंतर पुन्हा ते पोटॅशी, युरिया नाही वापरत.
युरिया. युरिया नाही वापरत.
हा.
पोटॅश वगैरे.
पोटॅशी वगैरे.
बर.
हा.
म्हणजे कांदा फुगवणीसाठी नेमकं काय, कुठलं काय तंत्र तुम्ही खताचा वापर केलाय का?
नाही, तसं काय केलेलं.
हा.
हा, एक साल मी वापर केला होता.
हा.
ह्याचा 05234चा.
हा.
एकरी 2 बॅग टाकल्या होत्या.
हा.
त्याचं 350 कट आवरेज पडलं होतं आज 2 वर्ष.
हा, म्हणजे फुगवायचं वगैरे काय असं तुम्ही प्रयोग केले तर आवरेज पडतंय चांगलं.
आवरेज भरपूर पडतं त्याचा प्रयत्न जर केला चांगला तर.
बरं, तुम्ही पाणी कसं देताय ह्या?
पाणी आम्ही फक्त स्प्रिंकलर वापरतो, भुईपाटण देत नाही.
हा, म्हणजे स्प्रिंकलरना त्याचा पाट पाण्याचा आणि त्याचा काय आहे, म्हणजे दोन्हीमध्ये फरक काय जाणवतोय का?
स्प्रिंकलर आहे. जाणवतो ना फरक.
हा.
हे मिनी स्प्रिंकलर ज्याच्याकडे आहे त्याच्यात जरा रोगाचं प्रमाण कमी पडतंय.
हा. म्हणजे कांद्यावर रोग कमी येतोय?
हो, धुवून निघते ना ते पाणी पडल्यानंतर.
हा, म्हणजे मावा वगैरे असं तर मावा येतच नाही शक्यतो पण.
मावा तर येतच नाही, जर थंडी जास्त सुटली तरच मावा येतो, नाही तर मावा येतच नाही.
हा हा.
हा.
त्यामुळं स्प्रिंकलरचा तुम्हाला म्हणजे कांद्याच्या वाढीसाठी आणि रोगराई कमी करण्याच्या दृष्टीनं फायद्याचा आहे.
एकदम फायद्याचा आहे ते स्प्रिंकलर. आणि जास्त असं झट घ्यायची गरज नाही, एकदा बटन चालू केलं की आपलं एकरचं सहज भिजतं.
हा.
असं टप्प्याटप्प्यानं भिजवत चाललं की हिशोबात होतं.
हां हां बरं, आणखी काय शेतकऱ्यांना तुम्ही सांगाल कांद्याच्या बाबतीत?
कांद्याच्या बाबतीत मी शेतकऱ्यांना एवढं सांगेन की बाबा मिनी स्प्रिंकलर करा आणि दररोज सकाळी लाईट जर असली तर एकदा एक 5-10 मिनिटं चालू करा. जे काय रोग पडल, बुरशीनाशक असू द्या, तुमचा कुठलाही रोग असू द्या, ती आपोआप धुवून जातो, त्याला फवारायची गरज नाही, काही नाही ना काही नाही. तेवढी मेहनत एक 10 मिनिटं घ्यावी लागते दररोज.
बरं, तुमच्या भागामध्ये आता सध्या कांदा किती आहे, म्हणजे काढणीला आलाय ह्या आता आगामी 15 दिवसात?
ह्या 15 दिवसात आता आरे आलाय कांदा, आता म्हणजे जवळजवळ 20% राहिला असेल.
म्हणजे 80% कांदा संपलाय, म्हणजे एक 15-20%च बाकी आहे.
संपला. कांदा राहिला.
आणि उन्हाळी कांद्याची जी लागवड झालेली आहे तो कांदा कधी काढणीला येतोय?
हा. आमच्याकडे उन्हाळा कांदा करतच नाही.
उन्हाळी कांदा करत नाही?
करत नाही.
मग कुठं नाशिक जिल्ह्यामध्ये जास्त हा, मग तिकडं उन्हाळी कांदा तरी पण काय तुम्हाला माहिती आहे का काय?
करते. हा.
नाही, नाही, तसं आम्ही लावलंच नाही, आमच्याकडे कोण करतच नाही.
मार्चमध्ये येतोय का कसं काय? मार्च. कोणी उन्हाळी कांदा करत नाही.
त्याच्या नादी लागत नाही, पाण्याचं क्षेत्र कमी असल्यामुळे. पाणी नाही आमच्या इकडे.
बर, बाकी एकूण तुम्हाला किती 6 एकर क्षेत्र?
हो.
मग तुम्ही 6 एकरामध्ये तुम्ही एकटंच आहे का भाऊ आहे अजून?
नाही, मी एकटाच आहे.
बर, मग कसं वाटतंय की शेतीचा धंदा कसा वाटतोय सध्याच्या काळामध्ये?
आळस न करता चांगलं जर केलं तर शेतीसारखं कुठलंच असं हे नाही.
म्हणजे व्यवसाय नाही कुठला?
व्यवसाय नाही. पण तुम्ही जर आळस केला तर मग त्याच्यासारखं तर बेकार कुठलंच नाही.
हां, म्हणजे आता मला सांगा, आता तुमचं मुलं तुमची आता शिक्षण घेत असतील?
हो, दोन मुली आहेत मला. एक पुण्याला आहे आणि एक इथं धाराशिवला आहे.
दोन मुली आणि एक दोन मुलीच आहेत.
नाही, मुलगा नाही, दोनच मुली.
मग आता मुलगी काय शिकते?
आता आठवीला आहे सध्याला, सायन्सला टाकलेला आहे.
पुण्याला?
हा, पुण्याला.
बर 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 कुठल्या कॉलेजला?
दिघीचा एक.
म्हणजे तिकडे सगळी सोय वगैरे मुलींसाठी खास आहे?
हो. नाही नाही, माझी बहीण तिथे राहते, तिच्यापाशी ठेवलेला आहे.
आणि दुसरी तुमच्याकडेच आहे?
आमच्याकडेच आहे, येणं जाणं धाराशिव करते.
मग घरामध्ये शेतीमध्ये कोण म्हणजे काम करतात?
आम्ही आमच्या घरची मंडळी आणि आई आणि वडील.
आई वडील आणि तुम्ही चौघ जण शेतामध्ये म्हणजे कष्ट करताय.
आणि मंडळी. हा, आम्ही चौघं शेतात. आणि मुलगी पण साथ देते आम्हाला कांदे हो, साथ.
म्हणजे सुट्टीला वगैरे आल्यानंतर दर रविवारी. तर आज आपला सोलापूर बाजार समितीमध्ये सर्वाधिक अजून काय कमी आतापर्यंत तरी 12 वाजेपर्यंत तरी 3500च्या पुढे कोणाचं गेलेलं नाही.
हो.
नंतर जाऊ शकतंय.
नंतर नंतर आता सध्याला तर नाही कुठं मार्केटमध्ये गेलं.
आज सर्वाधिक रेट तुम्हाला मिळाल्याबद्दल मी आपलं अभिनंदन करतो.
धन्यवाद.
आणि यापुढे तुमच्या कष्टाला असंच फळ मिळो ही अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार.
नमस्कार.